नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. कलर्स मराठीवरती आपण रोज रात्री पाहत आहात बिग बॉसचा सीझन 5. या आठवड्यात घराबाहेर पडली आहे इरिना. पण इरिनाच्या जाण्यानं घरातील वातावरण एकदमच इमोशनल झालं. त्याला कारण इरिना आणि वैभवची जोडी. या दोघांची मैत्री आणि केमिस्ट्री हळूहळू एका भावनिक वळणावर येऊन पोहोचली होती. दोघांच्या मैत्रीची गाडी प्रेमाच्या ट्रॅकवर चढणारच होती की इरिनाला या आठवड्यात घराबाहेर जावं लागलं. दोघेही एकमेकांकडे बघून प्रचंड भावूक झालेले दिसत होते. यावर मला हिंदी सिनेमामधलं गाणं आठवलं, दो हंसो का जोडा बिछड गयो रे. आणि खरोखरच या दोघांची अवस्था अशीच होती. वैभव आता कुठे निकी विरोधात स्टँड घेऊ लागला होता आणि स्वतःचं मत मांडू लागला होता आणि आता इरिना त्याच्या सोबत नाही. त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये वैभव इरिनाशिवाय स्वतःचा गेम कसा मजबूत करतो हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी कलर्स मराठीवरती रोज रात्री 9 वाजता पाहायला विसरू नका बिग बॉसचा सीझन 5. आणि या सीझनचे सर्व एपिसोड तुम्ही जिओ सिनेमावरती पाहू शकता. शिवाय या घरातील इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिपसाठी radiomarathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचं बटन दाबा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.